नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल संध्याकाळी 4:30 वाजता स्वागत आहे. आणि आता इकडे संध्याकाळचो चतुर वजू करताव. आणि हो बघा, वाड्यातनं बाहेर एंट्री मारला. अरे ताट, अरे चतुर, चला बघूया आता चतुर काय करता तो. चल चल पिटा पिटा दादू पिटा, चल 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 चतुर अंडीला. चला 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 चतुर. तर बघा आता इकडे चतुर आणला आणि तो तिकडे जर्सी हा. अरे रे उडवला उडवला. अरे मालक
83 माझे मालक मालकाकडे उडवून लावलाय ना. एवढी धावा दिलो ना.
हा. चल चल चल. तो तिकडे जर्सी इन्या माझो जर्सी.
मार
दादू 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 घे रे का पुढं. पुढे घे पुढे घे.
मारू नको कसं बोलायचं का?
चल चल. तर त्यांना जवळ नेतात होत. चल.
ही जोडी बेस्टी रा.
तर चतुराच्या माऱ्या ठेवला जोकाड. चल चल हे पुढं. पाऊस पण भरपूर हा. घाबारता रे दादू, घाबारता ते का.
थांब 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 थांब
थांब.
थांब तिकडे काय आता
चल चल. आता ते का बांधतात होत. बघूया काय पराक्रम करतात ते. चल चल.
जवळ कर आणि त्या असा.
त्यांका आम्ही सुरुवात करतो. चला.
जास्त ओढून ओढून कसं ओढून नको, तू चल, तू चल.
चलो.
बाय बोलवा, तू ओढून वासरू ओढू नको.
अरे रे, वांद करून टाकला नाही. घेतला ना.
कोण करतो मी?
खेळू पसल्यान की तुझी रशी भेटली.
शाळू पेटली.
खयची ठेव पेटली?
ठीक आहे.
चल टाव.
त्याची रशी सुटली.
होय रे, अर्धी पेटली. चल अजून अर्धी आ.
शाळूच पेटला आणि पहिल्या सुरुवातीकच.
सोम्या, तो काढ दे बटाट्या माळातला.
लोकांना शिरवा खाली.
शेळू शेळू दे, लवकर दे.
या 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 रे तुम्हाला बाटवा.
हा बघ
नायलनचा कासरो सोड, नायलनचा कासरो सोड यो आणि रशी साध्याकडे दे. हातना ओढून घेईल का मग ताराकने नाही ओढू.
परत ह्यांका बांधला नाही. चल चल.
सध्या तू कासरा नायलनचो सरळ ठेव.
चल चल पुढं. हे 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 हे. चल.
कपडे घे, दिली देव.
दिली जा.
काय ह्याला रांग.
चल चल.
चल. मार झाप भूत लागली झालं, चल.
कासरो धर हातात.
अरे मार. काय गाव करायचं तिथे.
तकडे फिरव तुझ्याकडे.
इकडे फिरव. हे
नाही.
हे.
चौकात चल.
तिथे इकडे दे कासरो.
ये पुढं.
इकडे नाही माझ्या इकडे फिरव. चल ये.
कसं म्हणजे काय करायला हवं त्याला पोळायचे का आणि
तर बघा, आता हे सोडला नाही इकडे. आता पुढच्या टायमाक आता वाड्यात जाऊया एका घेऊन.
ही बोंबाचं तुझं
घेऊन जा जाशील बरोबर पुढे.
काय ते काय ना थांब.
चला, चतुर चाललो आणि आता आपण पण जाऊया. जर तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल ते नवीन असलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून असे तुमका नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
बदल बदल.
मोरया इलो.
हा बुवा. हा तुम्ही सांगा.